Ayodhya मध्ये बावीस जानेवारीला होणाऱ्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी जोरात सुरू आहे आणि अशातच रामललाच्या मंदिराला सोन्याचे दरवाजे बसवले जात आहेत. या सोन्याच्या दरवाजांबद्दल आणखीन थोडं जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, रामललाच्या कार्यक्रमासाठी संपूर्ण ayodhya नगरी सजली आहे. राम मंदिराच्या गर्भगृहात सोन्याचे दरवाजे बसवले जात आहेत. ते बसवण्याचं कामही जोरात सुरू आहे. आत्तापर्यंत चार दरवाजे बसवण्यात आले असून आणखीन दहा दरवाजे बसवायचे आहेत. Ayodhya तील राम मंदिराचं उद्घाटन आणि अभिषेक सोहळा बावीस जानेवारीला होणार आहे आणि त्याआधी Ayodhya त जोरदार तयारी सुरू आहे. राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये सोन्याचा मुलामा असलेले नक्षीदार दरवाजे बसवले जात आहेत. त्यांची किंमत कोट्यावधी रुपयांची असल्याचं सांगितलं जात आहे. गुरुवारी सकाळपर्यंत चार दरवाजे बसवण्यात आले होते. शिवाय आणखीन दहा दरवाजे बसवण्याचं कामही वेगात सुरू आहे. या दारांवर सुंदर नक्षीकाम करण्यात आलंय. त्याचबरोबर अनेक शुभचिन्हही कोरण्यात आली आहेत, ज्यामध्ये कमळ, गज म्हणजेच हत्ती, तसंच अभिवादन मुद्रेतली देवी असे अनेक शुभचिन्ह या सोन्याचा मुलामा असलेल्या दरवाजांवर कोरण्यात आली आहेत. हे दरवाजे मूळचे सागवान लाकडापासून बनवलेत आणि दिल्ली तसंच गाझियाबादचे सोनार यांना सोन्याचं लेपन करण्याचं काम करतायत. राम मंदिरात एकूण चव्वेचाळीस दरवाजे असतील. मंदिराच्या त्या चव्वेचाळीस दरवाजांपैकी चौदा दरवाजे सोन्याचे असतील. याशिवाय इतरही तीस दरवाजे बसवण्याचं काम वेगाने सुरू आहे. या आठवड्याच्या अखेरीस मंदिरातील सर्व दरवाजे बसवून होतील असं सांगितलं जात आहे. बावीस जानेवारीला रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर तेवीस जानेवारीपासनं मंदिर सर्वसामान्य भाविकांसाठी खुलं होईल. सुमारे तीन लाख भाविक दर्शनाला येतील असा अंदाज आहे. या दृष्टीने तयारी करण्यात आल्याचंही प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी बारा वाजून एकोणतीस मिनिटं आणि आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिटं ते बत्तीस सेकंद हा चौऱ्याऐंशी सेकंदाचा शुभमुहूर्त असल्याचं म्हटलं जात आहे. चौऱ्याऐंशी सेकंदाच्या शुभमुहूर्तामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि अभिषेक करण्यात येणार आहे. वाराणसी येथील सांगवेद विद्यालयाचे प्राचार्य गणेश्वर द्रविड यांनी हा मुहूर्त निश्चित केला आहे. अभिजित मुहूर्तामध्ये हा अभिषेक केला जाणार आहे. संपूर्ण Ayodhya चंच नाही तर संपूर्ण भारताचं वातावरण राममय झालेलं आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी चौदा जानेवारीपासूनच Ayodhya तील विविध ठिकाणांवर रामायण, कीर्तन, रामचरित मानस कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. त्यानंतर चोवीस मार्चपर्यंत भरगच्च कार्यक्रम असल्याचंही सांगितलं जात आहे. तसंच या दिवशी म्हणजे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी एक हजार एकशे अकरा शंखांचं वादन होणार आहे आणि हा एक विश्वविक्रम असणार आहे.
कोणतंही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी शंख वाजवले जातात आणि त्यामुळे ईश्वराचा आशीर्वाद मिळतो. आणि म्हणूनच रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी एक हजार अकराशे अकरा शंखांचं वादन होणार आहे आणि हा एक मोठा विश्वविक्रम असणार आहे. तसं तर राम मंदिराच्या अनेक गोष्टी अद्भुत आहेत. त्यामध्ये राम मंदिरात बसवण्यात येणारी घंटा सुद्धा विशेष आहे. ही घंटा सगळ्यात मोठी घंटा असणार आहे. साधारण एकवीसशे किलो वजनाची राम मंदिराची घंटा असणार आहे. प्रत्येक जनमानसाच्या मनात असणारा उत्साह अगदी ओसंडून वाहतोय आणि म्हणूनच भारताच्या इतर तीर्थक्षेत्रांवरून सुद्धा रामरायासाठी अनेक भेटवस्तू येत आहेत. जसं की वृंदावनमधून रामरायासाठी बाळगोपाळाने सुद्धा अनोख्या भेटवस्तू पाठवल्यात. त्यामध्ये चांदीचा शंख, बाळगोपाळाची ओळख असलेली चांदीची बासरी, असंख्य दागिने, अत्तर या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. आणि रामललासाठी सोहळ्याच्या दिवशी या सगळ्या वस्तू वापरण्यात येणार आहेत असंही सांगितलं जात आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर भारताच्या संपूर्ण पवित्र नद्या, समुद्र, जलाशय या सगळ्या ठिकाणांवरून अभिषेकासाठी पाणी येत आहे आणि काशीमध्ये तयार झालेलं जे अभिषेक पात्र आहे त्या अभिषेक पात्राला सहस्र छिद्र आहेत आणि त्या अभिषेक पात्रातून रामललाचा अभिषेक होणार आहे. या रामललाच्या अभिषेकासाठी देशातल्या सर्व पवित्र नद्या, सर्व पवित्र जलाशय, समुद्र इतकंच नाही तर देशाबाहेरच्या पवित्र नद्या आणि जलाशय यांचं पाणी सुद्धा आणण्यात आलं आहे. थोडक्यात काय, न भूतो न भविष्यती असा हा रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा असणार आहे. अशातच देवाची प्राणप्रतिष्ठा का केली जाते हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. देवांच्या मूर्ती या विविध प्रकारचे धातू किंवा माती किंवा विविध प्रकारच्या दगडांपासून बनवल्या जातात. मूर्तिकार जीव ओतून मूर्ती घडवतो आणि ती मूर्ती जिवंत वाटते. पण पुरोहित आपल्या मंत्र सामर्थ्याने जिवंत वाटणाऱ्या त्या मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करतात आणि त्या देवतेचं आवाहन त्या मूर्तीमध्ये करतात. त्यानंतर त्या मूर्तीला देवत्व प्राप्त होतं आणि ती मूर्ती फक्त धातूची, फक्त दगडाची न राहता त्यामध्ये साक्षात ती देवता अवतरते. रामललाच्या मूर्तीबद्दलही तेच होणार आहे. रामललाची मूर्ती ही शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आली आहे. हा शाळीग्राम दगड नेपाळमधून मागवण्यात आला. गंडकी नदी किनारी हा दगड आढळतो. प्रत्येक हिंदू घरामध्ये शाळीग्रामाची पूजा होते. शाळीग्रामाला भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतारच मानलं जातं आणि याच दगडापासनं, याच शाळीग्रामापासनं रामललाची मूर्ती साकारण्यात आल्याचंही सांगण्यात येतं. मंडळी, इतकंच नाही तर रामललाच्या या मंदिराच्या भूमिपूजनाच्या वेळी सुद्धा देशातील सर्व तीर्थक्षेत्रांवरून माती आली होती आणि ती माती या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात समर्पित करण्यात आली. अगदी केदारनाथ, कामाख्या देवी मंदिर, त्याचबरोबर चारीधाम आणि अशा सगळ्याच प्रसिद्ध मंदिरांमधून माती ही आली होती, जी भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये समर्पित करण्यात आली. इतकंच नाही तर देशातल्या एकशे एकावन्न नद्यांसह इतर जलाशय, समुद्र यांचं पाणीसुद्धा भूमिपूजनाच्या वेळी सुद्धा कलशामध्ये आणण्यात आलं होतं आणि तेही या कार्यक्रमात समर्पित करण्यात आलं होतं. एकूणच काय तर सर्व शक्तिपीठांमधलं तेज, सर्व तीर्थक्षेत्रांमधलं तेज हे राम मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये समर्पित करण्यात आलं आहे आणि त्यातून एक मोठं शक्तिपीठच इथे तयार होत आहे असं म्हणायला हरकत नाही. राम मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची निमंत्रणं, आमंत्रणं देश विदेशातही दिली जात आहेत आणि त्यासाठी असंख्य लोक येण्यासाठीही उत्सुक आहेत. एकंदरीतच राममय वातावरण झालेलं आहे आणि या राममय सोहळ्यामध्ये, या भक्तिमय सोहळ्यामध्ये आपण प्रत्येकाने सुद्धा प्रभू श्रीरामचंद्रांची साधना उपासना करत सहभागी व्हायला हवं. आपल्याला राम मंदिराच्या ठिकाणी ayodhyaला जाता नाही आलं तरी सुद्धा त्या दिवशी आपणही आपल्या घरामध्ये रामकीर्तन, रामभजन, रामप्रवचन तसंच रामनामाचा जप करायला हवा. मंडळी, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.